त्यामुळे आता विरोधकांना बोलू नका, वाघ पिंजऱ्यात आहे, काही बोलायची गरज नाही. कोणी पिंजऱ्यात गेला, कोणी इकडे गेला, कोणी तिकडे गेला. आता आपण निवडून आलो, आपण सगळ्यांचे नगराध्यक्ष आहे. ते जरी आले तरी त्यांना पाणी पाजा. म्हणजे हे आपलं लोकशाही आहे. ही लोकशाहीमध्ये निवडणूक संपली की सगळ्या गोष्टी संपतात. माझ्या धरणगावमध्ये मी निवडणूक हारलो, तेवीस पैकी माझे पंधरा नगराध्यक्ष आले, म्हणजे शरीर आलं मुंडकं गेलं. पण मी निवडून झाले आल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते सगळे मला भेटायला आले, जे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष. मी त्यांचं एक आपल्या संस्कृतीप्रमाणे स्वागत केलं. त्यांनी मला पदग्रहण सोहळ्याला परवाच्या दिवशी बोलवलं होतं, त्या कार्यक्रमालाही मी गेलो आणि त्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे मी पूर्वी काम केलं होतं त्याचप्रमाणे धरणगावचं काम करेल. त्यामुळे तुम्हाला तर आता विरोधकच नाही आहे. जे काही आता आणखी तंबूमध्ये तुम्ही घबराट घालून काही लोक पहिलवान आणखी इकडे प्रवेश करून घेतले, मांस बापू कोणता बापू, तर मास झालं तर विषय संपला. त्यामुळे यांचा प्रवेश झालाय. त्यामुळे आमदारकी बिमदारकी हा विषय आता फार लांब आहे. आता आपली एकच निवडणूक आहे, ती झेडपी पंचायत समिती. आणि तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही हे मला माहित आहे. मला तसं बोलता येत नाही, मला प्रॉब्लेम आहे. कारण की त्या ज्या सरकारमध्ये मी मंत्री आहे त्या सरकारमध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहे, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आहे, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहे. मला सगळ्यांशी I love you करावं लागते. एक जमाना हमारा भी था कि हम बोलते थे कि भाई चलो आने दो, पण शेवटी जबाबदारी माझी जी आहे ती मला सांभाळून बोलावं लागते. आपण सूट है तो फिर ना कुश्ती भी बजाय राहणार, आ जाओ, अरे वो तथाच कर, वो पाचोरा पाचोरा आ जाओ. तर सांगायचा अर्थ असा आहे की आपल्याला लोकांनी भरघोस मतं दिली आणि त्या भरघोस मतावर आपण या ठिकाणी विजयी झालो. आम्ही तर आयुष्यात पाहिलं नव्हतं की आम्ही आमदार होऊ, मंत्री होऊ, पण प्रारब्धामध्ये असलं तर चालून आलं. चालून आल्यामुळे आता तुमच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलो. तर आप्पा पोलीसमध्ये होते, यांनी कधी नशिबात पाहिलं होतं का या आमदारच्या मागे आले असते पिस्तूल घेऊन, बरोबर आहे का नाही? पण आता ते आमदार झाले, नशीब प्रारब्ध चेंज झालं. मी तर काही माझा तर विषयच नव्हता ना राजकारणाशी. या शेवटी प्रारब्धाच्याही या गोष्टी येतात. तीन वेळेस ते आमदार झाले, साधी गोष्ट नाही आहे तीन तीन वेळेस आमदार होणं. एक वेळेस माणूस होतो नवा पिक्चर समजून, दुसऱ्या वेळेस काम नाही केलं तर लोक म्हणतात बदला दो इसको. आप्पा त्यावेळेस दोन वेळेस आम्ही निवडून आलो आणि मी तात्या दुसऱ्या वेळेस पडून गेलो, बदला झाला बोले दाढीवाले को. मग पुन्हा निवडून दिलं लोकांनी, मग कंटिन्यू आणखी तीन वेळेस मी पण निवडून आलो. म्हणजे शेवटी लोक आहेत हे. ती धरणगावची सत्ता माझ्याकडे पंचवीस वर्षापासून होती, ती गेली.
ती काय येणार नाही का? येईल ती. नगर नगरसेवक आमदारी सत्ता. तुम्ही चांगलं काम केलं तर आप्पा लीड भेटेल, नाही तर आप्पा लीड नाही भेटत. नाही तर काय ते नगरसेवकडे कठीण होता निवडून आल्यावर. दोन मोबाईल, चार माणसं, त्यांची हवा. नगरसेवकांना हात जोडून सांगतो, आलेल्याशी गोड बोला, काम हो ना हो, पाणी पाजा, चहा पाजा, गोड बोला, नाही तर नगरसेवक झाला का मग तो ऐकत नाही. हम्म. माझा कार्यक्रम तसाच झाला. निवडून देणाऱ्याला पाच दिली तो नंतर, अरे नाही रे, जे डोक्यावर पकडता ना ते डोक्याच्या खाली बी पटकता. त्यामुळे तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. राजकारणामध्ये मी जवळपास पंचवीस तीस वर्षाच्या वरती आहे. शहाण्णव साली पहिला नगराध्यक्ष बसवला होता मी धरणगावचा. आणि आम्ही कुठे पळून गेलो होतो, पैसे नव्हते झ-, झुरकड्याला. मोठं गाव पाहिलं आम्ही पळून पळून, कारण की तिथला आमचा कार्यकर्ता एकदम श्रीमंत होता. सात दिवस इतके नगरसेवक कोण ठेवून बुवे, सोळा जण, तर मग खावाडीन पिवाडीन कोण घेतले, तर आम्ही त्याच्यावर राजवाड्यात घालून दिलं त्यांना सोळा दिवस तिथेच एकाच ठिकाणी, आणि नगराध्यक्ष केला त्यावेळेस. त्यावेळेसपासून मी या नगरपालिका पाहतोय. ज्या नेत्यांचे नगरसेवक चांगले तो नेत्याला शंभर टक्के शहरात लीड मिळतं. मी माझे धरणगाव नगरपालिकेत एक वेळेस वीस पैकी एकोणीस नगरसेवक निवडून आले, काँग्रेस विरुद्ध, भाजप विरुद्ध, राष्ट्रवादी विरुद्ध. तिघं अलग अलग लढले, मी एकटा लढलो. मला मतं मिळाली अडतीस टक्के आणि त्यांना सगळ्यांना मिळाली जवळपास बासष्ट टक्के. पण मला जास्त मिळाल्यामुळे मी निवडून आलो. आमदारकी लागली हो त्या बासष्ट विरुद्ध, आणि आपला मत लहान कोण नाराज, मल काम दिलं नाही, मल गटर दिलं नाही, मल रस्ता दिला नाही. ते अलग. छप्पनशे मतांनी मायनस होतो आप्पा मी. किती? छप्पनशे. आणि पडलो किती मतांनी? चार हजार. आप ठीक आहे ना पिक्चर, राम बोलो भाई राम. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळ्या नगरसेवकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही किशोर आप्पांनी जशी मेहनत केलेली आहे, त्या आता सुनीताताईंना दहा हजाराचं लीड मिळालं, पण आमदारकीला किशोर आप्पांना पंधरा हजाराचं लीड कसं मिळेल असा वागण्याचा प्रयत्न करा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.